कळवण पंचायत समिती निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर, अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड. कळवण पंचायत समिती निवडणुकीसाठी आज सकाळी बारा वाजता पंचायत समिती मीटिंग हॉलमध्ये आरक्षण सोडत करण्यात आली. या सोडतीचा कार्यक्रम सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी अकुनुरी नरेश यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी तहसीलदार रोहिदास वारुडे, तालुक्यातील सर्व पक्षांचे पदाधिकारी, स्थानिक जनप्रतिनिधी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोडतीत झालेल्या बदलांमुळे अनेक इच्छुक उमेदवारांचा हिरमोड झालाय, तर नव्याने काही इच्छुक उमेदवार तयारीला लागले. कळवण पंचायत समिती गणनिहाय आरक्षण पुढीलप्रमाणे. गणाचे नाव, आरक्षण प्रकार. कनाशी अनुसूचित जमाती महिला, ओतूर अनुसूचित जमाती, अभोणा अनुसूचित जमाती महिला, पुनदनगर अनुसूचित जमाती, मोग भणगी अनुसूचित जमाती महिला, दडवट अनुसूचित जमाती, मानूर सर्वसाधारण महिला, निवाणे सर्वसाधारण. सोडतीनंतर राजकीय चर्चांना वेग. आरक्षण बदलामुळे काही ठिकाणी राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विद्यमान सदस्यांच्या मतदारसंघात महिला आरक्षण लागल्याने नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.